Welcome back friends in Sopee English channel. Sopee English चॅनलमध्ये आपण व्याकरणाशिवाय स्पोकन इंग्लिश शिकत आहोत हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे. आता स्पोकन इंग्लिश शिकायचं आहे आणि व्याकरणाकडे लक्ष द्यायचं नाही म्हटल्यानंतर स्पोकन इंग्लिशच्या मूलभूत गोष्टींकडे लक्ष द्यावं लागेल आणि त्या अनुषंगानेच आपण साधा वर्तमान काळ शिकलो, अपूर्ण वर्तमान काळ शिकलो, पूर्ण वर्तमान काळ शिकलो. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण अपूर्ण पूर्ण अपूर्ण वर्तमान काळाचा एक छोटासा टॉपिक घेतला. त्या छोट्याशा टॉपिकमध्ये आपण पूर्ण अपूर्ण वर्तमान काळाचे उपयोग, रचना हे समजून घेतलं आणि हे उपयोग आपल्या दैनंदिन जीवनामध्ये केव्हा कुठे कसे वापरावे, म्हणजेच पूर्ण अपूर्ण वर्तमान काळाचा उपयोग आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कुठे कसा करायचा हे सुद्धा आपण कालच्या व्हिडिओमध्ये समजून सांगितलं. आज आपण काय करणार आहोत, पूर्ण अपूर्ण वर्तमान काळाचा येस नो टाईप क्वेश्चन्स आणि त्याचबरोबर डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन्स हे दोघंही टॉपिक एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. व्हिडिओ खूप मोठा होणार नाही, हार्डली दहा ते पंधरा मिनिटाच्या आत संपून जाईल आणि म्हणून व्हिडिओ थोडा सुद्धा स्किप करू नका. व्हिडिओवर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर make sure you should subscribe the channel. तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण आता सध्या बेसिक लेवलवर आहोत आणि म्हणजे तुमचं खूप काही जास्त मिस झालेलं नाहीये, कारण की आपण स्पोकन इंग्लिशशी संबंधित खूप काही गोष्टी पुढे आपण शिकणार आहोत. हायर लेवलला जाणार आहोत, ऍडव्हान्स लेवलला जाणार आहोत आणि नेटिव्ह स्पीकर्स कशा प्रकारे इंग्लिश बोलतात त्याबद्दलही मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. परंतु तत्पूर्वी आपल्याला काय असलं पाहिजे की आपला बेस पक्का झालेला असला पाहिजे, तरच आपण हायर आणि ऍडव्हान्स लेवलला जाऊ शकतो आणि नेटिव्ह स्पीकर कसे बोलतात तेही समजू शकतो. आणि म्हणूनच चॅनलला चांगल्या प्रकारे तुम्ही काय करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन क्लिक करा. बेल आयकन क्लिक केल्यानंतर ऑलवर तुम्ही सेट करून ठेवा, म्हणजे बेल आयकन दाबल्याबरोबर ऑलचं बटन सुद्धा तुम्हाला दाबायचं, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेचच मिळत राहील. तर चला सुरुवात करूया पूर्ण अपूर्ण वर्तमान काळाचे येस नो टाईप क्वेश्चन्स आणि डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन. फळ्यावर आपण याची सुरुवात करूया. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण अपूर्ण वर्तमान काळाचे उपयोग समजून घेतल्यानंतर आपण काही वाक्य घेतले होते की जे दैनंदिन जीवनामध्ये आपण कशा प्रकारे उपयोगात आणू शकतो. आता ह्याच काळाचे येस नो टाईप क्वेश्चन्स कसे करायचे ते आपण बघूया. तुम्हाला माहित आहे की मी यापूर्वी तुम्हाला सांगितलं आहे की येस नो टाईप क्वेश्चन्स आपण केव्हा विचारतो, जेव्हा आपल्याला समोरच्याकडून हो किंवा नाही अशा उत्तराची अपेक्षा असते, त्यावेळेस आपण येस नो टाईप क्वेश्चन्स विचारत असतो. इथे आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, पूर्ण अपूर्ण वर्तमान काळ आणि येस नो टाईप क्वेश्चन्स त्याची रचना, म्हणजेच आपण होकारार्थी रचना घेतली आहे. Have has कर्ता, बीन क्रियापदाला I N G, कर्म आणि इतर शब्द. आणि नकारार्थी करण्यासाठी केवळ काय करावं लागतं आपल्याला, नॉट टाकावा लागतो. म्हणजे ही जी होकारार्थी रचना आहे या रचनेमध्ये ऍज it is ठेवायचं आहे केवळ कर्त्याच्या नंतर आणि बीनच्या अगोदर नॉट आणून ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सहजच नकारार्थी करू शकतात. आपण आता इथे उदाहरण बघूया.
तू सकाळपासून टेनिस खेळत आहेस का? आता सकाळपासून टेनिस खेळत आहेस का म्हणजे एखादी क्रिया भूतकाळात सुरू झाली आणि वर्तमानातही ती चालू आहे असं जर दाखवायचं असेल तर आपण काय करतो? पूर्ण अपूर्ण वर्तमान काळाचा उपयोग करतो. परंतु मी इथे बघा आहेच्या खाली अधोरेखित केलं आहे आणि त्याच्या पुढे होतास का असं लिहिलं आहे. याचं काय कारण आहे की काही वेळेस आता ज्यावेळेस तुम्ही त्याच्याशी बोलत आहात त्यावेळेस तो खेळतच असेल असं नाही, परंतु त्याची खेळण्याची क्रिया सकाळपासून सुरू असेल आणि आत्तापर्यंत बोलण्याच्या क्षणापर्यंत ती चालूच होती असं दाखवायचं आहे आणि आत्ता जस्ट नुकतीच ती संपली आहे असं दाखवत असताना आपण आहे का वापरत नाही, तर आपण होतास का. आपल्या मराठीमध्ये काय होतं की थोडासा फेरबदल होऊन जातो, म्हणून होतच का असं म्हटल्याबरोबर लगेच हा भूतकाळ होत नाही, कारण की क्रिया तर भूतकाळातच सुरू झाली आणि आत्ताच बोलत असताना ती क्रिया संपली असं दाखवत असताना सुद्धा आपण ह्या काळाचा म्हणजेच पूर्ण अपूर्ण वर्तमान काळाचा उपयोग करतो. आपण याच्यावर डेडिकेटेड म्हणजेच पूर्ण वर्तमान काळ आणि पूर्ण अपूर्ण वर्तमान काळ याच्यात जो गोंधळ उडण्याची शक्यता आहे तो गोंधळ उडू नये यासाठी आपण डेडिकेटेड व्हिडिओ बनवूया. परंतु आता सध्या आपण आहे का याचा विचार करूया. तू सकाळपासून टेनिस खेळत आहेस का? आता इथे बघूया टेनिस खेळत आहे का. याच्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं, खेळण्याची क्रिया कोण करत आहे? तू, म्हणजे कर्ता ओळखला आपण, तू म्हणजेच यू, कर्ता यू आहे. आता आपल्याला सर्वात प्रथम काय करायचंय, हॅव किंवा हॅज घ्यायचं आहे. यूच्या पुढे हॅव लागतो का हॅज लागतो? तर आपल्याला माहित आहे यूच्या पुढे हॅव लागतो, म्हणून आपण हॅव लिहून घेतलं. Have has पैकी एकच कोणता तरी लिहिला आपण. त्याचप्रमाणे आता कर्ता लिहायचं आहे, कर्ता कोण? You, have you. आता यू लिहून झाल्यानंतर काय करायचंय, बीन. बीन एकटाच आहे म्हणून तो घ्यायचाच, have you been. आणि खेळण्यासाठी क्रियापद काय आहे? प्ले. त्याला आपल्याला काय लावायचं आहे? I N G प्रत्यय लावायचा आहे. Have you been playing? कर्ता आणि क्रियापद झालं की छोटासा अर्थ तयार होतो. Have you been playing, तू खेळत आहेस का? काय खेळत आहेस? टेनिस. म्हणजे काय आणि कोणाला असा प्रश्न विचारला की आपल्याला कर्म मिळतं, हे मी तुम्हाला या अगोदर सांगितलं आहे आणि म्हणून आपण इथं टेनिस लिहून घ्यायचं. Have you been playing tennis? Tu tennis खेळत आहेस का? केव्हापासून? सकाळपासून. आता सकाळपासून या पासूनसाठी मी तुम्हाला सांगितलंय की तुम्ही सिन्स आणि फॉर या दोघांपैकी घेऊ शकतात. आता सिन्स घेणार की फॉर घेणार? जर निश्चित वेळ असेल तर सिन्स घ्यायचं असं मी तुम्हाला काल सांगितलं आहे. सिन्स मॉर्निंग किंवा since in the morning, since morning. Since morning आपल्याला लिहायचं आहे. क्वेश्चन मार्क द्यायला विसरायचं नाही. Have you been playing tennis since morning? तर सकाळपासून तू टेनिस खेळत आहेस का? सिन्स इन the morning म्हटलं तरी चालणार आहे. आता इथे बघा बारकाईने की आपण इथे सकाळ या आपल्या प्रहराला सिन्स का वापरला पासूनसाठी? कारण की आपल्या दिवसाचे प्रहर काही निश्चित ठरलेले आहे, जसं पहाट, सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र, मध्यरात्र. म्हणजेच ह्या जे काही दिवसाचे जे काही प्रहर आहेत हे प्रहर निश्चित समजले जातात आणि जे निश्चित असतं म्हणजेच पॉइंट ऑफ टाइम असतो तेव्हा आपण त्याच्या पुढे पासूनसाठी सिन्स वापरत असतो. आणि ज्या वेळेस आपल्याला कालावधी सांगायचा असतो तेव्हा आपल्याला पासूनसाठी फॉर वापरायचा असतो. जसं इथे तो दोन तासापासून गाडी चालवत आहे का, म्हणजे त्याची गाडी चालवण्याची क्रिया भूतकाळात सुरू झाली आणि अजूनही आत्ता बोलण्याच्या क्षणी सुद्धा तो चालवत आहे. भूतकाळात सुरू झाली आणि आताही चालवत आहे अशी क्रिया जर सांगायची असेल तर आपण पूर्ण अपूर्ण वर्तमान काळाचा उपयोग करतो. आता इथे बघूया, आपल्याला कर्ता माहीत झाला आहे, गाडी चालवण्याची क्रिया कोण करतोय? तो. आणि मग तो कर्ता आहे म्हणजेच तो म्हणजे ही, हिच्या पुढे have has पैकी काय लागतं? हॅज. आपल्याला माहित आहे हॅज. आता कर्ता कोण? तो म्हणजे ही, हॅज he. आता बीन एकटाच आहे, तो घ्यायचाच आहे आपल्याला, हॅज he been. आणि गाडी चालवण्यासाठी क्रियापद काय आहे? ड्राईव्ह. त्याला काय लावायचं आहे? I N G. I N G लावत असताना शेवटचा ई कट होतो, हे मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर हॅज he been driving, तो चालवत आहे का? काय चालवत आहे? गाडी. तुम्ही अ कार म्हणा किंवा त्याची गाडी. इथे जरी आपण इथं त्याची लिहिलं नाहीये तरी आपण एक्स्ट्रा माहिती देण्यासाठी आपण his car किंवा अ कार लिहू शकतो. Has he been driving his car, केव्हापासून? दोन तासापासून. म्हणजे इतर शब्द काय आहे? For two hours. Question mark द्यायला विसरायचं नाही. Has he been driving his car for two hours असं तुम्ही म्हणू शकतात आणि बोलू सुद्धा शकतात. ते सहा महिन्यापासून इंग्लिश शिकत आहेत का? म्हणजे सहा महिन्यापूर्वी त्यांची शिकण्याची क्रिया सुरू झाली आणि अजूनही आत्ता या बोलण्याच्या क्षणी त्यांची क्रिया चालू आहे, शिकण्याची क्रिया चालू आहे. अजूनही पुढे काही काळ ते इंग्लिश शिकतील आणि म्हणजेच त्यांचं इंग्लिश पक्क होईल. आता बघूया इथे कर्ता कोण? ते. ते म्हणजे दे. दे आपल्याला माहित आहे. कर्ता कसा ओळखला आपण? शिकण्याची क्रिया कोण करत आहे? ते. आणि जो क्रिया करतो तो कर्ता असतो आणि म्हणूनच आपल्याला कर्ता माहिती झाला. कर्त्याच्या अगोदर हॅव किंवा हॅज घ्यायचा आहे. आपण इथे काय घेणार? Have. Have. आता हॅव घेतल्यानंतर आपल्याला कर्ता घ्यायचा आहे दे. Have they. शिकण्यासाठी लर्न, पण त्याच्या अगोदर आपल्याला काय घ्यायचं आहे? बीन. आणि लर्न ला काय लावायचं आहे सूत्रानुसार? I N G. Have they been learning? ते शिकत आहेत का? कर्ता क्रियापद झाल्यावर छोटासा अर्थ होतो, हे मी तुम्हाला नेहमी सांगतो. Have they been learning? ते शिकत आहेत का? काय शिकत आहेत? इंग्लिश. म्हणजे काय आणि कोणाला असा प्रश्न मिळाला, असा प्रश्न विचारला की आपल्याला काय मिळतं? कर्म मिळतं. मग have they been learning English केव्हापासून? सहा महिन्यापासून. सहा महिन्यांचा कालावधी आहे. आपण निश्चित तारीख नाही सांगितली. ह्या सहा महिन्याचा सुरुवातीचा जो पॉइंट ऑफ टाइम आहे तो नाही सांगितला आपण, सहा महिने. मग आता समजून घ्या की आत्ता आपला काय चालू आहे, तर फेब्रुवारी दोन हजार सव्वीस चालू आहे. याच्या अगोदरचे सहा महिने जर काउंट केले तर आपण काहीतरी ऑक्टोबर नोव्हेंबर, ऑक्टोबर जर धरला तर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी नाही सॉरी, तर मग सप्टेंबर पासून. मग आपण असं म्हणतोय का की एक सप्टेंबर पासून? नाही म्हणत आहे. म्हणजेच आपण एक सप्टेंबर पासून ते इंग्लिश शिकत आहेत का, तर एक सप्टेंबर काय झाला असता, या सहा महिन्यांचा सुरुवातीचा पॉइंट ऑफ टाइम झाला असता आणि मग त्यावेळेस आपण सिन्स वापरला असता. तर आपण एक सप्टेंबर असं म्हटलेलं नाहीये, तर आपण फक्त सहा महिने, संपूर्ण सहा महिन्यांचा कालावधीचा उल्लेख केला आणि म्हणून अशा वेळेस पासूनसाठी आपल्याला फॉर वापरायचं आहे. पासूनसाठी for, for six months, six months असं, आणि प्रश्नचिन्ह द्यायला विसरायचं नाही. Have they been learning English for six months असं आपलं वाक्य बनेल. तर अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, छोटे छोटे वाक्य करू शकतात आणि हे छोटे छोटे वाक्य तुम्ही नकारार्थी करण्यासाठी सुद्धा वापरू शकतात. केवळ तुम्हाला काय करायचं आहे, कर्ता आणि बीन याच्यामध्ये नॉट टाकायचं आहे आणि हेच वाक्य तुम्ही नकारार्थी करू शकता. ज्यादातर वेळेस नकारार्थी प्रश्न विचारण्याची गरज भासतच नाही, परंतु आपल्याला सराव व्हावा, आपली प्रॅक्टिस अधिक जास्त व्हावी म्हणून जे आपण केलं आहे तेच आपण नकारार्थी करायचं. दैनंदिन जीवनामध्ये त्याची गरज भासो ना भासो हा वेगळा विषय आहे, परंतु आपली प्रॅक्टिस व्हावी यासाठी तुम्ही, कारण की मला माहित आहे की जेव्हा आपण नव्याने इंग्लिश वाक्य करायला सुरुवात करतो त्यावेळेस आपल्याला लवकर कल्पना सुचतच नाही.
कारण की आपण जे काही शिकत आहोत ते काल्पनिक वाक्याच्या साहाय्याने इंग्लिश शिकत आहोत आणि काल्पनिक वाक्याच्या साहाय्याने इंग्लिश शिकत आहोत म्हटल्यानंतर आपल्याला आपलीच कल्पना तयार करावी लागते आणि ही कल्पना तयार करता करता काय होतं की आपण कुठेतरी हँग होतो. म्हणजे आपल्याला दोन किंवा तीन किंवा खूप खूप झालं तर पाच वाक्य सुचतात, त्याच्यानंतर वाक्य सुचतच नाही. मग अशा वेळेस काय करू शकता तुम्ही, तेच वाक्य नकारार्थी जर केले तर तुमची प्रॅक्टिस अधिक जास्त होऊ शकते. तर आता इथे येस नो टाईप क्वेश्चन तुम्हाला समजलं असेल. आता याच्या साहाय्याने आपण काय करूया, डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन्स करायला शिकूया, जेणेकरून तुमचा हा जो काळ आहे तो आजच आजच्याच व्हिडिओमध्ये संपूर्ण संपून जाईल, म्हणजेच आपल्याला पुढच्या काळाकडे सहजतेने वळता येईल. बघा मित्रांनो, येस नो टाईप क्वेश्चन शिकल्यानंतर आपल्याला डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन करणं खूप काही अवघड जात नाही. त्याचं काय कारण आहे की कारण आपण जर येस नो टाईप क्वेश्चन्सचे सूत्र बघितले आणि डब्ल्यू एच टाईप क्वेश्चनचे सूत्र बघितले तर तुम्हाला वेगळं काहीच करावं लागत नाही. काय करावं लागतं, केवळ आणि केवळ डब्ल्यू एच शब्द येस नो टाईप क्वेश्चनच्या अगोदर आणून ठेवायचं झालं, म्हणजेच आपला डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन्स तयार होतो. कारण की आपण याच्यावर जर हात ठेवला तर हा सगळा भाग आपला काय होतो, येस नो टाईप क्वेश्चनचा तयार होतो. आणि त्याच्या अगोदर केवळ आपण डब्ल्यू एच शब्द आणून ठेवला की लगेचच काय होतं, डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन्स तयार होतो. म्हणजे आपल्याला पाठांतर करायची गरज नाही, थोडंसं लॉजिक लावायची गरज असते. तू ह्या शहरात केव्हापासून राहत आहे. आता आपण डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन केव्हा विचारतो, जेव्हा आपल्याला विशिष्ट उत्तराची अपेक्षा असते. आता ह्या शहरापासून तू केव्हापासून राहत आहे, तर दहा वर्षापासून राहत आहे किंवा एकोणावीसशे नव्वद पासून राहत आहे, असं काहीतरी उत्तर येऊ शकतं. आता बघूया इथे सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, डब्ल्यू एच शब्द शोधायचा आहे. आणि जेव्हा आपल्याला केव्हापासून असा डब्ल्यू एच शब्द मिळेल, केवळ केव्हा नाही, केव्हापासून, तेव्हा आपण व्हेन वापरायचा नाही. जुन्या इंग्लिशमध्ये तुम्हाला सिन्स when असे शब्द सापडतील, ते चूक नाही, अजूनही व्याकरणकार त्याचा उपयोग करतात, परंतु आता जास्त मॉडर्न याच्यामध्ये हाऊ लॉंगचा वापर होतो. How long म्हणजेच केव्हापासून हा संपूर्ण शब्द काय झाला, डब्ल्यू एच शब्द झाला आणि म्हणून आपल्याला हा संपूर्ण इथे how long घ्यायचा आहे. मी तुम्हाला यापूर्वी अकरा डब्ल्यू एच शब्द दिले. आता हा एक्स्ट्रा पुढचा एक डब्ल्यू एच शब्द की जो तुम्हाला कशासाठी उपयोगात येऊ शकतो, केव्हापासून साठी how long हा शब्द उपयोगात येऊ शकतो. तर आता आपण डब्ल्यू शब्द निवडला, how long हा आपण डब्ल्यू शब्द लिहून घेतला. Have has पैकी आपल्याला हॅव किंवा हॅज घ्यायचा आहे. कशानुसार? कर्त्यानुसार. कर्ता कोण आहे? तू. आणि तू म्हणजे यू. यूच्या पुढे हॅव लागतो का हॅज लागतो? हॅव लागतो. How long have you, कर्ता घेतला यू, त्याच्यानंतर बीन एकटाच आहे, तो घ्यावाच लागेल. बीन, क्रियापदाला I N G, live, त्याला काय लावायचा? I N G. How long have you been living, कर्ता क्रियापद झाला की छोटासा अर्थ तयार होतो. तू केव्हापासून राहत आहे. आता प्रश्न विचारा काय? उत्तर मिळत नाही. कोणाला उत्तर मिळत नाही, म्हणजे या वाक्यामध्ये कर्म नाही. मग आता डायरेक्ट इतर शब्द. ह्या शहरात, in this city, question mark द्यायला विसरायचं नाही. How long have you been living in this city असं तुम्ही प्रश्न बनवू शकता. ती सकाळपासून काय करत आहे? आता काय साठी डब्ल्यू शब्द what. Have has पैकी आपण इथे हॅज घेणार, कारण की कर्ता ती म्हणजे शी. शी हे सर्वनामाच्या पुढे काय लागतं आपल्याला? हॅज लागतं, आणि म्हणूनच she. What has she been, been एकटाच आहे तो घ्यावाच लागेल. बीन करण्यासाठी डू, त्याला काय लावायचा? I N G. What has she been doing, कर्ता क्रियापद झाल्यावर काय होतो? छोटासा अर्थ तयार होतो. What has she been doing, ती काय करत आहे. काय करत आहे तेच तर शोधायचंय, म्हणजेच कर्म शोधायचं आहे. मग जर कर्मच शोधायचं आहे तर प्रश्नामध्ये कर्म येऊ शकत नाही. What has she been doing, ती काय करत आहे. केव्हापासून? सकाळपासून. सिन्स मॉर्निंग, सिन्स मॉर्निंग, प्रश्नचिन्ह द्यायला विसरायचं नाही. ती सॉरी ते ती फाईल दीर्घकाळापासून का शोधत आहेत? आपण इतकं शुद्ध बोलत नाही दीर्घकाळापासून. आपण काय म्हणतो? ते ती फाईल केव्हापासून का शोधत आहे? केव्हापासून, तर केव्हापासून आणि का असे दोन शब्द इथं आले असते आणि तुमचा गोंधळ उडला असता, आणि म्हणूनच मी इथे शुद्ध मराठी घेण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. ते ती फाईल दीर्घकाळापासून का शोधत आहे? आता इथे डब्ल्यू शब्द आपण निवडला, वाय निवडला म्हणजे शोधला, वाय. त्याच्यानंतर have has पैकी have, have का घेतला? कर्ता ते आहे, ते म्हणजे दे, देच्या पुढे हॅव लागतो. आता कर्ता आपण शोधला दे, वाय have दे. आता बीन एकटाच येतो, घ्यावाच लागेल बीन, आणि शोधण्यासाठी सर्च किंवा फाइंड.
सर्च, त्याला काय लावायचं? I N G, searching for the file. Why have they been searching for the file? केव्हापासून? दीर्घ काळापासून. फॉर लॉंग, फॉर लॉंग, प्रश्न चिन्ह. आता बघा इथे दीर्घकाळापासून, हा जो पासून आहे त्याच्यासाठी आपण फॉर घेतला आणि हा जो फॉर आहे हा सर्च फॉर म्हणजे चा शोध घेणे, ही पूर्ण एक फ्रेज आहे, क्रियापदाची ही एक पूर्ण फ्रेज आहे. तर सर्च फॉर म्हणजे चा शोध घेणे आणि हा जो फॉर आहे हा फॉर आपण इथं पासूनसाठी घेतलेला आहे आणि दीर्घकाळसाठी long, for long. Why have they been searching for the file for long? तर ते दीर्घकाळापासून म्हणजे आपल्या सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर ते केव्हापासून ती फाईल का शोधत आहेत असं आपण बोलतो. तर अशा प्रकारे तुम्ही काय करू शकतात, पूर्ण अपूर्ण वर्तमान काळाचा दैनंदिन जीवनामध्ये उपयोग करू शकतात आणि छोटे छोटे वाक्याच्या सहाय्याने आपण बोलू शकतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा.